खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण लाईव्ह सेशनमध्ये आहोत. तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो आणि या लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून आपण आपले जे काही व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना जे काही वेगवेगळे प्रश्न असतात त्यांच्यावर आपण उत्तरं देत असतो. तर निश्चितच आपण सुद्धा आपल्याला काही प्रश्न असतील तर त्या संदर्भात प्रश्न, शंका असतील तर त्या संदर्भात तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे sandhivaat, आमवात, वातरक्त या संदर्भात आपण आज थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे की कशा पद्धतीने हे आजार जे असतात ते होतात आणि आयुर्वेदामध्ये त्याची कशा प्रकारे treatment दिली जाते या संदर्भात तुम्हाला मी थोडक्यामध्ये माहिती देतो. आता <clears throat> आयुर्वेदामध्ये वाताला फार महत्त्व दिलेलं आहे. वायू जो आहे तो आपल्या शरीरातल्या सगळ्या क्रिया करणारा सांगितलेला आहे. म्हणजे आपल्याही शरीररूपी एक प्रकारे यंत्र असतं आणि या यंत्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर वायूचे गुण सांगितलेले आहेत आयुर्वेदामध्ये. कुठल्या कुठल्या गुणांनी वायू आपल्या शरीरामध्ये काम करत असतो, वायूची कामं काय काय आहेत ते सगळं सांगितलेलं आहे, बरोबर. वायू जर बिघडला तर आपल्याला काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात त्याबद्दल माहिती आहे. <clears throat> आणि वायूला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आपल्याला काय करायला हवं या संदर्भात सुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर एक प्रकारे आपलं जे शरीर आहे तर त्या शरीरातला यंत्राला सांभाळण्याचं काम जे आहे ते वायू जो आहे तो करत असतो. <clears throat> तर वाताचे 5 प्रकार आहेत आयुर्वेदामध्ये. प्राणवायू, उदानवायू, समानवायू, व्यानवायू आणि अपानवायू असे 5 प्रकार वाताचे आपल्या शरीरामध्ये आहेत. आपल्या शरीरातल्या ज्या काही हालचाली होत असतात सर्व प्रकारच्या हालचाली ह्या वाताच्या नियंत्रणाखाली असतात. बघा, वाताला एक मोठा व्यापक रूपाने आयुर्वेद समजण्याचा प्रयत्न करतो, समजतो. वात, पित्त, कफ हे 3 दोष आपल्या शरीरामध्ये असतात. त्यातला वात जो आहे तो आपल्या शरीराला चालवण्याचं काम करतो, आपल्या या शरीररूपी यंत्राला चालवण्याचं काम करतो. आपल्या ज्या काही चेष्टा होतात, बरोबर, आपल्या शरीरामधल्या ज्या काही गतिविधी चालू असतात त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वातामुळे घडतात. आपल्या मनाचं कामसुद्धा वायू काम करत असतो. त्यामुळे मन पण जर तुमचं प्रक्षुब्ध झालेलं असेल, मन बिघडत असेल तर त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये वात वाढत असतो. आजकाल आपण बघतो की स्ट्रेस रिलेटेड बरेचसे आजार अनेकांना होत असतात आणि स्ट्रेसमुळे सुद्धा आपल्याला अनेक त्राससुद्धा होत असतात. <clears throat> तर आयुर्वेद काय म्हणतो की जेव्हा आपण एखादा व्यक्ती स्ट्रेस घेतो, जास्त ताणतणाव, चिंता अशा प्रकारच्या गोष्टी सतत करत असतो, त्यावेळी त्याच्या शरीरामध्ये वायूसुद्धा मित्रांनो वाढत असतो. <clears throat> त्यामुळे मनाची काम करणारा सुद्धा हा वायू आहे. सर्वेंद्रियाणाम उद्योजक म्हणून सांगितलेला आहे, म्हणजे सगळ्या इंद्रियांना त्यांचं काम करण्याचं काम हो, त्यांचं काम होण्यासाठी वायू हा महत्त्वाचा रोल जो आहे तो बजावतो. म्हणजे आपलं दिसणं आहे, आपलं बोलणं आहे, आपलं श्वास घेणं आहे, आपला स्मेल घेणं आहे, आपली त्वचेचं जे काही स्पर्शनेंद्रियाचं काम आहे, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो वायू जो आहे तोच करत असतो. सर्वेंद्रियांना उद्योजक सांगितलेलं आहे. त्यानंतर सर्व शरीर धातू व्यूह करा, आपल्या शरीरातले जे सगळे धातू आहेत ते व्यवस्थित ठेवण्याचं कामसुद्धा मित्रांनो वायू हा करत असतो. आपलं बोलणं आहे, ठीक आहे, आपलं पाहणं आहे, या सगळ्या गोष्टी वायूच्या अधिपत्याखाली येतात. आपलं अग्निदीपन करणं म्हणजे आपल्या जो पोटामध्ये जो अग्नी आहे तो अग्निसुद्धा व्यवस्थित करण्यासाठी, म्हणजे कसं आहे की चूल बघा आपण पेटवतो, चुलीमध्ये कसं आहे अग्नी पेटवण्यासाठी आपल्याला वाताची गरज लागते. तसंच आपल्या पोटामधला सुद्धा अग्नी, पचनशक्ती आपली चांगली राखण्यासाठी नॉर्मल अवस्थेमध्ये वायू हा फार आवश्यक आहे. जर वायू वाढला तरी प्रॉब्लेम होणार आहे आणि वायू कमी झाला तरी प्रॉब्लेम होणार आहे. तसं हिमोग्लोबिन तरी प्रॉब्लेम होतो, हिमोग्लोबिन कमी झालं तरी आपल्याला प्रॉब्लेम होतो. जशी आपल्या शरीरातली शुगर ही वाढली तरी प्रॉब्लेम होतो, शुगर कमी झालं तरी प्रॉब्लेम होतो आपल्या शरीराला. आपला बीपी वाढला तरी प्रॉब्लेम असतो, बीपी कमी झाला तरी प्रॉब्लेम असतो. तसंच वात जो आहे तो वाढला तर मग आपल्याला वेगवेगळे आजार होतात, त्याला वातव्याधी असं म्हटलं जातं. आणि वात जो आहे तो कमी झाला तर मग आपल्या इंद्रियांची शक्ती कमी होते, दिसायला कमी होतं, ऐकायला कमी होतं, नाकातून जे काही आपण स्मेल घेतो तो कमी होतो, किंवा इंद्रियांची शक्ती, पॅरालिसिसचा त्रास जो आहे त्याच्यामध्ये काय होतं बघा, आपल्या हातापायाची ताकद निघून जाते, तर तिकडला वात जो आहे तो कमी झालेला असतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो वात जो आहे तो बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. आपले जे मोशन होते त्या मोशनला बाहेर काढणं, गर्भाशय आहे, गर्भाशयामध्ये आपलं बघा बाळ मोठं होत असतं, त्या बाळालासुद्धा जे बाहेर काढण्यासाठी वायू जो आहे तो मेन काम करतो, त्याच्यामध्ये अपानवायू हा काम करत असतो. तर हा जो वायू आहे तो बिघडतो कशा कशामुळे, तर त्याला सांगितले वाताचे गुण सांगितलेत की वृक्ष, लघु, शीत, चल, खर आणि दारुण असे वाताचे गुण सांगितले आहेत. वृक्ष म्हणजे कोरडा, कोरडा आहे वायू, कोरडा सांगितलेला आहे, डाय आहे. वृक्ष लघु हलका आहे एकदम वायू, चल सतत हलणारा आहे वायू, इकडून तिकडून जाणारा, चल आहे, त्याच्या <clears throat> वायूला गती आहे, बरोबर ना. तुम्ही आपल्या सृष्टीमध्ये पण वायू बघाल तर त्या वायूला, वाऱ्याला गती आहे, तसाच तो वायू आपल्या शरीरामध्ये पण काम करत असतो. त्याला पवन, वायू, वात अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या नावाने संबोधतो. <clears throat> तर त्याला गती आहे, चल आहे, तो खरं आहे, खरं म्हणजे कठीण आहे, बरोबर आहे. <clears throat> त्यानंतर शीत आहे, थंड नेचरचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मित्रांनो वाताची ही गुण आहेत आणि ह्या गोष्टीने युक्त असे पदार्थ आपण खातो आहोत, अशा पदार्थाने युक्त असे आपण विहार करतो आहोत तर आपल्या शरीरामध्ये वात जो आहे तो वाढणार आहे. काही जणांना सवय असते की फॅन फास्ट ठेवतात आणि फास्ट फॅन खाली झोपतात, त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या शरीरामध्ये वात वाढतो. काही लोकांना वाटाणे, चणे, उसळी जास्त खाण्याची सवय असते, बरोबर. हे सगळं कोरडं अन्न येतं. ज्या अन्नाला आपण पाण्यामध्ये भिजवत ठेवतो साधारणपणे ते अन्न कोरडं असतं. चणे, वाटाणे, हरभरे, पावटी, उसळी, कुरमुरे हे सगळं ड्राय नेचरचं अन्न आहे. हे सगळं अन्न तुम्ही अधिक प्रमाणामध्ये जर खात राहिलात तर तुमच्या पोटामध्ये गॅस होणार, शरीरामध्ये पण गॅस होणार. जागरण केल्यामुळे गॅस होतो. अतिजागरण करणं, रात्रीची झोप व्यवस्थित न घेणं, यामुळे शरीरामध्ये मित्रांनो वायू वाढतो. स्ट्रेस जास्त घेतात तुम्ही, सारखं राग होतोय तुम्हाला, सारखा राग येतोय, सारखी चिंता करता आहात, तुमचा पारा नेहमीच वर चढलेला असतो आहे <clears throat> किंवा तुम्ही सारखी काळजी करता आहात, डोक्याला तुम्हाला शांती नाही आहे, असं जर तुमचं होत चाललंय म्हणजे तुमच्या शरीरामध्ये मित्रांनो वायू जो आहे तो वाढतोय. <clears throat> उपवास तुम्ही करता, काही जणांचे महिलांचे बघा उपवास असतात, सतत उपवास करत असतात, आठवड्यातून 2 वेळा 3 वेळा अशा पद्धतीने उपवास असतात. तर हा पण एक, ह्यामुळे पण शरीरामध्ये वायू जो आहे तो वाढत असतो. त्यानंतर <clears throat> उपवास करणं, त्यानंतर पोट साफ नसणं. काही लोकांना बघा पोट साफ होत नाही, संडासला कडक होत असते, यामुळे सुद्धा शरीरामध्ये वायू जो आहे तो वाढत असतो. तर अशा पद्धतीने ही वेगवेगळी कारणं आहेत, बरोबर आहे. म्हणजे कोरडे पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खाणे, जागरण होणे, उपवास करणे. काही लोकांना चा प्रवास जास्त होत असतो, सतत प्रवास, बाईकवर, टू व्हीलरवर, रिक्षा ड्रायव्हर जे आहेत हे लोक प्रवास करतात, वाहनामध्ये प्रवास होत असतो, है ना. समजा 15-20 मिनटं, अर्धा तास, 1 तास प्रवास होतो ठीक आहे, पण 7-8 तास आपण जेव्हा प्रवासामध्ये सतत राहतो, कंटिन्यूस राहतो, त्यावेळी पण आपल्या शरीरामध्ये मित्रांनो वात जो आहे तो वाढत असतो. आणि हा वायू जेव्हा वाढतो ना त्यावेळी तो ठिकाणं शोधतो. ठिकाण शोधतो म्हणजे काय की त्याला कुठे बसता येईल एक ठिकाण शोधतो. काही लोकांची मान पकडतो, मानेमध्ये येतो, मग सर्वायकलचे त्रास होतात चालू, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आहे, मानेचे मणके दुखणे आहे, हातामध्ये मुंग्या येणं आहे, खांदे दुखणे आहे. तो वायूने स्थान त्या मानेचं आणलेलं असतं, मानेकडे आलेला असतो. काही वेळा वायू डोक्यामध्ये जातो, डोक्यामध्ये गेल्यानंतर मग अर्धशिशी आहे, डोकं दुखणं आहे, बऱ्याच जणांना त्रास असतात बघा, आठवड्यातून 2दा 3दा अर्धशिशी, डोकं दुखतं, हा सुद्धा वाताचाच त्रास आहे. त्यानंतर काही लोकांचा तो हा जो वायू ह्या कारणांमुळे वाढल्यामुळे पाठीच्या मणक्यांमध्ये जातो, ठीक आहे. पाठीचे मणके जे आहेत ते आपले एकावर एक ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पण सांधे आहेत, वेगवेगळे छोटे छोटे सांधे आहेत, त्या सांध्यांना खराब करायला लागतो आणि मग त्यामुळे आपल्याला कंबरदुखी, चालू होते, सायटिकासारखा प्रॉब्लेम जो आहे तो चालू होतो, आपले मणके जे आहेत ते झिजायला लागतात. काही जणांना तोच वात गुडघ्यामध्ये जातो, गुडघ्याच्या ठिकाणी sandhivaat निर्माण होतो आणि मग गुडघेदुखी, गुडघे सुजणे किंवा गुडघे झिजणे, ऑस्टिओआर्थरायटिस ऑफ नी जॉईंट अशा प्रकारचे आजार जे आहेत ते व्हायला लागतात. हाच वात वेगवेगळ्या दोषांशी संबंधित पण होतो. म्हणजे हा वात जो आहे तो आपण जर अन्न पचलेलं नसेल, आपली पचनशक्ती वीक असेल, पोट साफ आपलं व्यवस्थित नसेल, तर हाच वात जो आहे तो आपल्या ह्या न पचलेल्या अन्नाशी मिक्स झाल्यानंतर त्याला आपण आमवात असं म्हणतो. आमवातामध्ये काय होतं, एक प्रकारे न पचलेला भाग आपल्या पोटामधला किंवा आपल्या जे मेटाबॉलिझम चालू आहे, चयापचयाची आपली क्रिया आहे, त्यामध्ये एक प्रकारचं विष तयार होतं. हे आमविष असतं, ते वाताबरोबर एकत्र येतं आणि मग आपल्याला आमवात होतो. आमवातामध्ये काय होतात लक्षणं, मग जॉईंट्स दुखायला लागतात, हाताची बोटं सुजायला लागतात, ह्या बाजूला दुखायला लागतं, हे मनगटं दुखायला लागतात, हे कोपरं दुखायला लागतं, हे सगळे खांदे दुखतात, सुजतात, सकाळी उठल्यावर भयंकर वेदना असतात. शास्त्रामध्ये सांगितलं की विंचू कसा चावतो तशा पद्धतीने वेदना ह्या आमवातामध्ये होतात. हाच वात जो आहे तो रक्ताशी एकत्रित आला, रक्ताबरोबर एकत्र, म्हणजे वात पण वाढतोय आणि रक्त पण खराब आहे, मग त्याला वात रक्त असं आपण म्हणतो. वात रक्त झालं, समजा वात पण बिघडला आणि रक्तदुष्टी पण झालेली आहे, मग गाऊटसारखे आजार आहेत, rheumatoid arthritis आजार आहेत, SLE सारखे आजार आहेत, ऑटोइम्युन आजार आहेत, हे आजार मित्रांनो होतात. मग अशा वेळी आपल्याला वाताची आणि रक्ताची treatment करावी लागते, मग हे आजार जे आहेत ते आपणच कमी व्हायला लागतात. तर मुळात आयुर्वेद काय करतो, आयुर्वेदामध्ये जे असतं बेसिकली की ते दोषांवर काम करणाऱ्या गोष्टी असतात. वात, पित्त, कफ, 7 धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, हे 7 धातू, 3 दोष. हे 3 दोष कुठला वाढला आहे, किती वाढला आहे आणि कुठे तो वाढलेला आहे आणि तो काय खराब करतो आहे. रक्त खराब करतोय, रक्त खराब झालेलं आहे, अस्थि खराब झालेले आहेत, सांधे खराब झालेले आहेत, मांस खराब झालेला आहे, मेद खराब झालेला आहे, ह्यापैकी काय खराब झालेला आहे, कोणत्या ठिकाणी वायू तो गेलेला आहे, त्यानुसार त्याची आयुर्वेदामध्ये चिकित्सा जी आहे ती केली जाते. treatment मध्ये काय असते वाताची treatment? वाताची treatment मध्ये काय असतात तर वेगवेगळी औषधं असतात, वेगवेगळे गोळ्या असतात, त्याच्यामध्ये गुग्गुळ कल्प असतात वेगवेगळे, योगराज गुग्गुळ, सिंहनाद गुग्गुळ, त्रयोदशांग गुग्गुळ, रासनादी गुग्गुळ, <clears throat> असे वेगवेगळे गुग्गुळांची औषधं आयुर्वेदामध्ये ह्या वातव्याधींसाठी दिलेली आहेत. वेगवेगळे काढे असतात, ठीक आहे, दशमुलारिष्ट, रासना सप्तक काढा, महारासनादी काढा, अमृतोत्तर कषाय, असे वेगवेगळे काढे आयुर्वेदामध्ये आहेत, ते काढे आपल्याला द्यावे लागतात. काही रसकल्प असतात, महावात विध्वंस रस, वात गजांकुश रस, नावं पण जबरदस्त आहेत शास्त्रामध्ये दिलेली औषधांना. महावात विध्वंस रस म्हणून दिलेलं आहे नाव, म्हणजे वाताचा विध्वंस करणारं असं हे औषध महावात विध्वंस रस. वात गजांकुश रस म्हणून एक औषध आहे वाताचं, म्हणजे गजरूपी वाताला नाहीसं करणारं असं औषध वात गजांकुश रस.
एकांग वीर रस म्हणून पण एक नाव आहे. एकांग वीर रस हे नाव मला वाटतं एखाद्या शस्त्रावर, म्हणजे आधी ते शस्त्र वापरायचं ना, त्या शस्त्राचं नाव एकांगवीर म्हणून होतं, म्हणून त्याप्रमाणे त्याला नाव दिलेलं आहे. अशा नावाची औषधं आहेत. आमवातारी रस, सिंहनाद गुग्गुळ अशी औषधं ही रसकल्प झाली, ही रसकल्प आहेत. त्यानंतर काही कुपीपक्व रसायनं आहेत, म्हणजे ही एक 48 तास भट्टी लावली जाते. पारा गंधक असं मिक्स करून एक मातीच्या मडक्यामध्ये ठेवून त्याला शिजवलं जातं, म्हणजे त्याला अग्नी दिला जातो. अग्नी देऊन मग त्यापासून एक रससिंदूर नावाचं औषध जे आहे ते एक 48 तास भट्टी तयार देऊन त्याला ते तयार केलं जातं, ते औषध वापरलं जातं. समीर पन्नग नावाचं एक औषध आहे, ते वातव्याधीमध्ये आपण वापरू शकतो. ह्या सगळ्या औषधांचा भाग झाला. त्याचप्रमाणे वातासाठी आयुर्वेदामध्ये महत्त्वाचं गोष्ट सांगितले ते म्हणजे तेल लावणं. वात कसा आहे हा मगाशी मी म्हणालो की वृक्ष आहे, कोरडा आहे, आणि तेल कसं आहे, स्निग्ध आहे, उष्ण आहे, बरोबर आहे. आता आयुर्वेदामध्ये कसं आहे की ना गुणांवर treatment होते, म्हणजे ज्यावेळी तुमच्या शरीरामध्ये उष्ण गुण वाढलेला असेल ना त्यावेळी आपल्याला शीतगुणाची औषधं द्यावी लागतात. ज्यावेळी तुमच्या शरीरामध्ये थंडा वाढला आहे ना त्यावेळी आपल्याला गरम औषध द्यावं लागतं, बरोबर आहे. अशा पद्धतीने औषधं, treatment, चिकित्सा जी आहे ती केली जाते. ठीक आहे. तर वातासाठी तेल महत्त्वाचं औषध आहे. तेल लावणं, वेगवेगळ्या स्वरूपाची तेलं आहेत, बरोबर. आता आपण बघतो, आता रूढी प्रचलितच आहे की बाबा काय वाताच्या संदर्भात त्रास असेल, गुडघ्याचा त्रास असेल की लोक तेल लावतात आणि फरकसुद्धा अनेकांना पडतो तेल लावल्यावर. का फरक पडतो, याच्या मागे लॉजिक काय आहे, शास्त्र काय? तर शास्त्र हे आहे की तेल हे उष्ण आहे, तेल हे स्निग्ध आहे आणि हे वाताच्या विरुद्ध गुणांचं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी वाढलेला वात जो आहे तो काही वेळापुरता प्रशमित होतो, कमी होतो. ठीक आहे. तर तेल लावणं, शेक देणं, थंड असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला आराम पडणार आहे. ज्यावेळी तुमच्या शरीरामध्ये सांध्यामध्ये कुठे वात वाढलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वाळूचा शेक देऊ शकता, गरम पाण्याचा पिशवीचा शेक देऊ शकता. शेकाचा फार इम्पॉर्टंट रोल आहे. त्या ठिकाणी वात कमी होणार आहे आणि तो वात तिथून तुमच्या पोटामध्ये येत राहणार आहे. वाळूचा, गरम पाण्याचा पिशवीचा, काही लोक इस्त्रीचा शेक देतात, काही लोक तवा गरम करून त्या नॅपकिन गरम करून त्याने शेक देतात. तर तेल लावणं, शेक देणं हा एक वाताचा महत्त्वाचा असा एक उपक्रम आहे, सगळ्यांनी घराघरी सुद्धा करायला हवा. <clears throat> तसंच बस्ती नावाची एक treatment महत्त्वाची आयुर्वेदामध्ये वातासाठी सांगितलेली आहे. ज्या ज्या लोकांना वाताचा विकार आहेत, आजार आहेत, त्यांनी जरूर बस्ती ही treatment करून घ्यावी. बस्ती म्हणजे काय असतं की तेलाचे, काढ्याचे असे बस्ती पोटाच्या रस्ता शास्त्राकडे गेलात, शास्त्रामध्ये सांगितलं आमच्या पुस्तकामध्ये, बरोबर आहे, ऋषी मुनींनी काय सांगून ठेवलं आहे की ज्यावेळी तुमच्या शरीरामध्ये हा वात वाढलेला असतो ना, त्याला तुम्हाला काही तेलाचे बस्ती देऊन किंवा शेक होऊन त्या वाताला, इकडल्या वाताला पोटामध्ये आणावं लागतं. मोठ्या आतड्यामध्ये त्याचं मेन स्थान आहे, ठीक आहे, त्याचं मेन घर आहे, तिथे तो येतो. ज्यावेळी तुम्ही शेकवता आणि त्याला तेल लावता त्यावेळी तो सगळा वायू जो आहे तो सगळा तुमच्या त्याची जी गती आहे ती मोठ्या आतड्यांमध्ये येते आणि तिथून मग तुम्ही तेल आणि काढा देऊन त्याला बाहेर काढता. तर ह्याला हे काम मेन आहे बस्तीचं, ठीक आहे. तेल काढा देऊन आपण नुसतं पोट साफ घेत नाही, तर जो शरीरामध्ये इतरत्र ठिकाणी वायू वाढलेला आहे त्याला आपल्याला पोटामध्ये आणून बाहेर काढायचं. हे काम बस्तीद्वारे केलं जातं आणि ही बस्ती आयुर्वेदामध्ये वाताची निम्मी चिकित्सा सांगितलेली आहे. तर ज्या ज्या लोकांना वातव्याधी आहेत, वाताचे विकार आहेत, त्यांनी दर पावसाळ्यामध्ये 8 दिवसाचा तरी किमान किंवा 15 दिवसाचा बस्तीचा कार्यक्रम जो आहे तो नक्की करून घ्यावा, त्याने चांगला फायदा जो आहे तो होतो पेशंटला. तर अशा पद्धतीने मित्रांनो वाताच्या संदर्भात काही माहिती मी तुम्हाला दिली. तुम्हाला सुद्धा वाताच्या बद्दल काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न विचारा, कमेंट बॉक्समध्ये टाईप करून मला विचारा, मी तुम्हाला उत्तरं देतो. आता आपण एक एक करून प्रश्नांची उत्तरं बघूया. ज्या ज्या लोकांनी प्रश्न विचारले आहेत, मला वाटतं तुम्ही आहात सगळे, ज्या ज्या लोकांनी की निघून गेलात, <clears throat> जर जे लोकांनी प्रश्न विचारले आहेत ते असतील तर मला एक लाईक करून कळवा की तुम्ही आहात अजून, किंवा कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा. ज्या ज्या लोकांनी प्रश्न विचारले आहात ते अजून आपलं सेशन बघतायत, ऑनलाईन आहेत, <clears throat> मला एक कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा, म्हणजे मी त्यांचे प्रश्न फटाफट. जे लोकांनी प्रश्न विचारले आहेत त्यांनी आम्ही आहोत असं जरा मला टाईप करून कळवा. दत्तात्रय पाटील तुम्ही आहात का? माझ्या पोटामध्ये दुखते म्हणून काहीतरी प्रश्न तुम्ही विचारलाय. सचिन वावदाने पण आहेत म्हणतायत. मेघा हाडं मजबूत गायकवाड, सुनीता गायकवाड म्हणतायत. ओके, नेटवर्कचा थोडा हल्ली इश्यू येतोय, काय कळत नाही. तर मित्रांनो आपण आता प्रश्न उत्तरांचा कार्यक्रम स्टार्ट करणार आहोत. बघा, हाडं मजबूतीसाठी <clears throat> एक चांगला उपाय तुम्हाला सांगेन की आपलं जे विड्याचं पान असतं त्याला थोडंसं तुम्ही चुनामध्ये कॅल्शियम चांगलं असतं, ते चुना त्याचा वापर तुम्ही काही दिवस करू शकता. ड्रायफ्रुट्स तुम्हाला